नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलव स्वागत करतो तुमचं AM graphic designing चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आजचा आपला व्हिडिओ रक्षाबंधन बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला हे टेक्स्ट डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीटवर टॅप करायचं आहे, ओके म्हणायचं आहे. त्यानंतर हे टेक्स्ट डिलीट झालेले बघू शकता. त्यानंतर आपल्याला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. एक नंबरचा option use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, बघू शकता, एकदम कडक आहे. त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही PNG दिलेली बघू शकता. त्यानंतर त्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर खालचे टूल बार आपल्याला, त्यानंतर आपल्याला टूल बार स्क्रोल करून रिलेटिव्ह साईज हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक बसलेली PNG. त्यानंतर आपल्याला बरोबर वर टॅप करायचं आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही रक्षाबंधन नेम कॅलिग्राफी PNG दिलेली आहे, बघू शकता, एकदम कडक. तिला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर आपल्याला तिची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. ओके, एकदम कडक ॲडजस्टमेंट केलेली आहे, बघू शकता. त्यानंतर बरोबर टिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही PNG दिलेली बघू शकता, तिला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर बरोबर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, बघू शकता एकदम कडक डिझाईन बनत चाललेली आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे.
सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला भाऊ बहिणीच्या पवित्र सणाची शुभेच्छा ती PNG दिलेली आहे, तिला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तिची आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर बरोबर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही PNG दिलेली आहे, बघू शकता. तिला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि फुल कॅनव्हास करून घ्यायचे आहे. बघू शकता एकदम कडक बसलेली PNG. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपले शुभेच्छुक पट्टी ॲड करायची आपल्याला, बघू शकता. तिची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आपल्याला. ओके, एकदम कडक शुभेच्छुक पट्टी बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला आपला लोगो ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि आपल्याला आपला लोगो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर त्याला अशी एकदम कोपऱ्याला सेट करून घ्यायचं आहे, बघू शकता. अशा तऱ्हेने आपला बॅनर तयार झालेला आहे. त्याला सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे. डिफॉल्टमध्ये जाऊन अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. त्यानंतर हे लोडिंग होत आहे, बघू शकता. सेव्हिंग इमेज क्लोज केलेली बघू शकता गॅलरीमध्ये जाऊन.
Dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel,
बघू शकता हा आपला HD एकदम कडक बॅनर तयार झालेला आहे.
To a new tomorrow, moving with the motion.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला तर आपण.